सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे एकशे दहा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया नवीन वाचकांना विनंती आहे की ही कथा पहिल्यापासून ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज तन्वी पुन्हा गिरीशला घेऊन ज्वेलरी शॉपमध्ये निघाली आणि पुन्हा तीच ब्लॅक कलरची गाडी तिचा पिच्छा करत होती. आणि त्या माणसाने कोणाला तरी फोन केला. आता तो कोणाला तरी फोनवर तन्वीचे सगळे अपडेट देत होता. आता पुढे अर्जुन ऑफिसला आला होता आणि आज लंच टाईमच्या बरोबर दहा मिनिट आधी गिरीश ऑफिसमध्ये आला. अर्जुन त्याला पाहून आश्चर्य व्यक्त करत म्हणाला, गिरीश तू? तुला सांगितलं होतं ना मॅडमसोबत राहायचं, का मॅडम आलेत तुझ्यासोबत? गिरीश म्हणाला, सर मॅडम नाही आल्या, पण मॅडमनी टिफिन पाठवलाय. अर्जुन म्हणाला, ओके, बरं ऐक गिरीश, तूच फक्त मॅडमना कुठेही घेऊन जायचं, कळलं? हो सर, आजही त्या ज्वेलरी शॉपमध्ये गेल्या होत्या, सकाळी मीच त्यांना घेऊन गेलो होतो. आणि अर्जुन त्याला फार कडक आवाजात म्हणाला, गिरीश जेवढं विचारलं तेवढंच बोलायचं. आणि बिचारा गिरीश आपुलकीने प्रेमाने थोडं जास्त बोलायला गेला, पण अर्जुन सर ते तर त्यांच्या ॲटिट्यूडनुसारच वागणार ना. आणि गिरीश चपापला, खाली मान घालून म्हणाला, येस सर, सॉरी सर. मग अर्जुन थोडा आवाज खाली घेत म्हणाला, now you go, leave, आता तू निघ पटकन. तसा गिरीश टोपी घालून निघून गेला. अर्जुन सरांना नोकरांनी जेवढ्यास तेवढं बोललेलं आवडायचं, डोक्यावर किंवा पंक्तीला येऊन बसायचं नाही. गिरीश त्यांचा नोकर होता आणि त्याचं काम फक्त आणि फक्त तिला हव्या त्या ठिकाणी नेऊन सोडणं आणि आणणं इतकंच होतं. मग ती कुठे जाते, काय करते याकडे लक्ष देण्याची त्याला काहीच गरज नव्हती. नोकरांना कान, डोळे आणि तोंड नसतं आणि असे एक्स्ट्रा बोलणारे नोकर मालकासाठी धोकादायक असतात. गिरीश चांगला होता, विश्वासू होता, पण इथे जास्त बोलून गिरीश चुकला होता. आणि चुकणाऱ्यांना जिथल्या तिथे वठणीवर कसं आणायचं हे अर्जुन सरांना बरोबर जमतं, कारण त्यांच्या गाडीतील तन्वी आणि अर्जुन सरांचे अनेक रोमॅन्टिक सिक्रेट त्याला माहीत होते. मग ते सुद्धा तो असेच कोणाला तरी सांगत असेल की काय, अशी शंका अर्जुन सरांना आल्याशिवाय राहिली नाही. आणि मग अतुल आला आणि टिफिन पाहून हसला आणि म्हणाला, ओ ओ my goodness, काय लाड होत आहेत नवरोबाचे, आता सासरवाडीतून लाड होणार वाटतं कोणाचे तरी. क्या बात है, क्या बात है. अर्जुन सर, मॅडम तर खूपच काळजी घेत आहेत तुमची, माहेरी गेला तरी विसरले नाहीत तुम्हाला. आणि अर्जुन गालात हसला. त्याला तर तिला फोन करावा असं वाटत होतं, पण मॅडम जाग्यावर नव्हत्या. मग बघू बघू आज काय खास आहे असं म्हणून अतुलनं टिफिन घेतला आणि म्हणाला, मग अर्जुन सर तुम्ही का नाही गेलात मॅडमसोबत, तुमची सासरवाडी तर जवळच आहे की. ए नाही, I just don't like.
But why sir? अहो तुमची बायको आहे तिथे तरी. तरीही नाही. स्ट्रेंज ना? मला तर तुमचं काही कळतच नाही बाबा. सासरवाडीत जायला नको, पण तिथला डबा कसा चालतो मग तुम्हाला? आणि अर्जुन त्याला चिडून म्हणाला, शटाप अतुल, आणि नाही ना कळत तुला काहीच, मग गप्प बस आणि आण इकडे डबा. अर्जुनने डबा उघडला तर त्याच्यात नेहमीप्रमाणे आज चिठ्ठी होती आणि तो हसला. डबा एक्स्ट्रा होता म्हणून अतुलनं हावरटासारखा डबा ओढला आणि अर्जुननं चिठ्ठी वाचली. अर्जुन, टिफिन फिनिश कर, रात्री घरी जा, घरचं जेवण खा, गॉट it? बास इतकंच. चार लव यूची अक्षरं लिहायला पण वेळ नाही बहुतेक तिच्याकडे, असं म्हणून त्यानं तोंड वाकडं केलं आणि मनातच फुगून म्हणाला, तिनं आता त्याच्यासाठी लहान मुलासारख्या सूचना दिल्या होत्या. सूचना काय देते ही लहान मुलासारख्या? मी काही लहान आहे का? I love you लिहिलं असतं तर काय झालं असतं? अर्जुन ब्रश कर, अर्जुन नख काप, अर्जुन केस विंचार असं पण लिहायचं होतं की. लेडी हिटलर टीचर कुठली. आणि आता तन्वी जर इथं असती तर म्हणाली असती, काल सकाळी लहान मुलासारखी सगळी तयारी कोणी करून घेतली होती? आणि अतुल म्हणाला, हे बघा आता काय झालं तोंड पाडायला? एवढा सुंदर टिफिन पाठवलाय, सोबत चिठ्ठीही पाठवली आहे, तरीही तुमचं तोंड असं लटकलेलं? सर तुमचा ना हा जन्मतः प्रॉब्लेम आहे, तुम्हाला कुठल्याच गोष्टीत चांगलं काही दिसतच नाही. इतक्या बिझी आहेत त्या, तरी तुमच्यासाठी टिफिन बनवला आहे आणि तुम्ही. ए डफर, ती माझी वाईफ आहे आणि तो माझा टिफिन आहे ना, आणि इकडे. का खाऊ द्या ना, अतुल म्हणाला. आत्ताच तू म्हणाला ना की तिने माझ्यासाठी टिफिन पाठवला आहे, मग तू का खातोस? अतुलच्या हातातून अर्जुनने टिफिन ओढून घेतला. अर्जुन सर, टिफिन एक्स्ट्रा आहे, इतकं सगळं खाणार आहात की काय तुम्ही? चार दिवसाचा एकदमच खाणार आहात? आणि अर्जुन म्हणाला, तुला काय करायचं आहे, दे इकडे. असं म्हणून अतुलला थोडासा टिफिन शेअर करून अर्जुन सर आनंदात जेवले. आणि अर्जुन अतुलला म्हणाला, तुलाही तन्वीनं इन्व्हिटेशन दिलेलं आहे, माझ्या बॅगमध्ये वेडिंग कार्ड आहे, देतो तुला लंच झाल्यावर. मग अतुल म्हणाला, ओके, मग जाऊ ना आपण तुमच्या साल्याचा बँड वाजवायला. असं म्हणून दोघेही हसायला लागले. आज तेरा तारीख होती, संगीत होतं. आज तन्वी रियाच्या घरी शगुनचं ताट घेऊन गेली. रिया तयारच होती. एक छोटंसं घर होतं, अगदीच गरजेपुरचं सामान होतं घरामध्ये. अगदी कुणालच्या घरातली बेडरूमसुद्धा तिच्या अख्ख्या घराएवढी होती. इतकं छोटं घर होतं तिचं. त्यात ती आणि तिची आई राहायची. पण मन मात्र खूप मोठं होतं तिचं, म्हणून तर कुणालला पसंत पडली. तिच्या आसपासचे लोक तिला घ्यायला आलेल्या गाड्या आणि सुभेदारांचा तो थाटमाट पाहत होते आणि रियाच्या नशिबाचा हेवा करत होते. शेवटी नशीब ते नशीबच.
कोणाचं कधी कसं फळफळेल हे सांगता येत नाही. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आली नसली तरी आता सोन्याच्या पलंगावर झोपणार होती रिया, असं सगळेजण म्हणत होते. आणि डोळे फाडून फाडून तिच्या त्या महागड्या आणि उंची वस्त्रांमध्ये, दागदागिन्यांमध्ये सजलेल्या रूपाकडे बघत होते. अगदी राजकन्यासारखी दिसत होती. आणि अशाही वेळी तिने तन्वीला पाणी विचारलं. यातूनच तिची शालीनता, आपुलकी, नम्रपणा दिसत होता. तिची आई हॉस्पिटलमध्ये होती, अंडर ऑब्झर्वेशन. तब्येत आणखीनच खालावत चालली होती. एवढं लग्न पार पडेल तरी त्यांनी तग धरला तरी भरपूर होतं. कारण सकाळीच डॉक्टरांचा फोन आला होता, पण कुणालला आला होता. कुणालने आता त्यांची सगळी जबाबदारी घेतली होती. त्यामुळे त्यांच्याविषयी जे काही अपडेट असतील त्या सगळ्या कुणालला कळायच्या. रियाला काहीच त्रास होऊ नये म्हणून कुणाल खूप काळजी घेत होता. कधीही काहीही होऊ शकतं म्हणून त्यांच्या डोळ्यादेखत रिया आणि कुणालचं लग्न करायचं होतं. त्यांना तर बेडवरून हलवताच येणार नव्हतं. मग त्यांना ऑनलाईन लग्न दाखवणार होते आणि कन्यादान करून आशीर्वादसुद्धा त्या तिथूनच देणार होत्या. मग तन्वी रियाला घेऊन कुणालच्या घरी आली. तिथे तिचं स्वागत जोरदार करण्यात आलं. सुभेदार फॅमिलीची होणारी एकुलती एक सून होती ती. त्यामुळे फुलांच्या पायघड्या पसरल्या होत्या तिच्यासाठी आणि फुलांचाच वर्षाव केला तिच्यावर आणि औक्षण केलं. खूप सुंदर दिसत होती रिया. वरच्या फ्लोअरवरून बाल्कनीतून कुणाल तिला पाहत होता. तिला पाहून तो खूप खुश झाला आणि मनातच हसायला लागला. आता तन्वीनं रियासाठी एक स्पेशल रूम दिली आणि एक खास मेकअप टीम तिच्यासाठी दिली. तिचं सगळं आता त्याच बघणार होत्या. मग तन्वी संगीतची तयारी करण्यासाठी गेली. आता तिने तिच्या हट्टी नवऱ्याला एक फोन केला. अर्जुन अजून ऑफिसमध्येच होता. तिचा फोन बघून तो हसला आणि म्हणाला, तनू डिनर नाही पाठवला? आणि ती म्हणाली, मग ये ना तू इकडे. आणि ते ऐकून खट्याळ अर्जुन म्हणाला, काय तू परत येतेस लग्न सोडून? ओ my sweet heart. तिने त्याला तिकडे बोलावलं की तोच तिला इकडे बोलवायचा. म्हणजे तिने तिचाच हट्ट सोडावा ही अर्जुन सरांची हुशारी. त्याला दुसरं काही ऐकूच यायचं नाही. आणि ती म्हणाली, शटाप अर्जुन, तू येणार आहेस की नाहीस हे फायनल विचारायला फोन केलाय. मला तुझ्यासोबत डान्स करायचा आहे बेबी. आणि अर्जुन त्याच्या खुर्चीत मागे रेलून बसला आणि दोन्ही पाय टेबलवर ठेवून म्हणाला, तुला तुझ्या भावाच्या लग्नातून माझ्यासाठी वेळ मिळाला आणि तू मला डान्स ऑफर केलास, हेच माझ्यासाठी खूप आहे. डान्स करण्यापेक्षा खूप खूप जास्त. बट सॉरी बेबी, मी नाही येणार. तू कर ना तुझ्या भावासोबत डान्स. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन तू आधी टेबलवरचे पाय खाली घे. तसा अर्जुन शॉक झाला आणि इकडे तिकडे पाहू लागला आणि म्हणाला, ए अगं काय हिडन कॅमेरा बसवलास का तू? का खरंच तू आलीस ऑफिसमध्ये? तुला कसं कळलं मी पाय टेबलवर ठेवलेले? आणि ती म्हणाली, इथे आला तर सांगेन. आणि अर्जुन म्हणाला, नको सांगू. अर्जुन किती नालायक आहेस रे तू, तुला माझी जरा पण पर्वा नाही ना?
आहे म्हणून तुला जाऊ दिलं. Got it? मनात आलं तर आत्ता उचलून घेऊन येईन. येऊ? बट ॲक्च्युली मी येण्याची सुद्धा काहीच गरज नाही. माझ्या एका इशाऱ्यावर माझी माणसं तुला इथं आणून सोडतील. You want to see? तुला बघायचं असेल तर बघ. आणि ती गालात हसली आणि म्हणाली, नो अर्जुन, I know तू काहीही करू शकतो, but this time you keep quiet. यावेळी तू गप्प बस आणि इतकीच धमक असेल ना तुझ्यात तर माझ्यासोबत येऊन डान्स करून दाखव. तो म्हणाला, अच्छा जी, तू चॅलेंज देतेस मला? मग ती म्हणाली, असं समज. पण मी सांगू तुला ना नुसतं बोलता येतं आणि डोळे रोखून बघता येतं रागात. तो म्हणाला, ए असं नाही, मी रोमॅन्ससुद्धा ठीकठाक करतो. आणि ती त्याला म्हणाली, हो करतोस ना चार भिंतीच्या आत, पण असं क्राऊडमध्ये नाचायला हिंमत लागते. अर्जुन म्हणाला, तनू तू मला चॅलेंज देऊ नको. ती मुद्दाम म्हणाली, दिलं तुला चॅलेंज दिलं. आणि तो म्हणाला, मला माहीत आहे मी तिथं यावं म्हणून तू अशी म्हणत आहेस, पण मी नाही म्हणजे नाही येणार. मी फक्त लग्न आणि रिसेप्शनसाठीच वेळ काढणार. आणि तन्वीनं तोंड वाकडं केलं. मग का बोलतोस माझ्याशी, ठेव फोन, असं म्हणून तिने रागात फोन ठेवला. तिचा हाही प्रयत्न फसला होता आणि आता अर्जुन घरी गेला. सगळ्यांनी छान डान्स केले. कुणाल आणि रियाने सुद्धा डान्स केला आणि तन्वीही त्यांच्यासोबत थोडी थिरकली. मग दुसऱ्या दिवशी सकाळी कुणाल रियाच्या रूममध्ये निघाला. तन्वीने त्याला अडवलं. कुणाल कुठे निघालास? अगं रियाकडे. तन्वी हसून म्हणाली, लग्न झाल्याशिवाय भेटायचं नाही, अर्जुन जिजूंचा हुकम आहे, माहीत आहे ना? अगं माहीत आहे, पण आज कोणती तारीख आहे माहीत आहे ना तुला? कोणती? अगं आज व्हॅलेंटाईन डे आहे, मला तिला गिफ्ट द्यायचं आहे, जाऊ दे ना, लगेच येतो. आणि तन्वीने हस हसतच त्याचा कान सोडला आणि कुणालनं रियाला हातात अंगठी घालून व्हॅलेंटाईन विश केलं. आणि तन्वीच्या लक्षात आलं की माझ्याही बुद्धू नवऱ्याला मला विश केलं पाहिजे, त्याच्या तर कामाच्या गराड्यात काहीच लक्षात येणार नाही. आणि तिने त्याला फोन केला, पण त्यानं फोन उचलला नाही. मग तिने त्याला मेसेज करून happy Valentine day Arjun, I love you baby असं विश केलं. आणि तन्वी म्हणाली, कुणाल मी जरा बाहेर जाऊन येते. तिने गिरीशला गाडी काढायला सांगितली. दोन बॉडीगार्ड तिच्यासोबतच होते त्यांच्या सेपरेट गाडीतून. ती गिरीशला घेऊन निघाली. आणि आता तन्वीला असं जाणवलं की आताही कोणीतरी तिचा पाठलाग करत आहे. तिला उगीचच अस्वस्थ वाटत होतं. आणि त्या माणसाने खिशातून फोन काढून कोणाला तरी फोन केला आणि तन्वीची अपडेट दिली की ती कुठे कुठे जात आहे, काय काय करत आहे. आणि समोरचा व्यक्ती गालात कुत्सितपणे हसला. इकडे अर्जुनने तन्वीचे मेसेज पाहिले. त्याने सुद्धा तिला व्हॅलेंटाईन विश केलं आणि म्हणाला, आज आमचा पहिला व्हॅलेंटाईन डे आहे आणि माझी व्हॅलेंटाईन माझ्याजवळ नाही. How lucky I am, किती दुर्दैवी आहे ना मी.
मी माझ्या बायकोला मिठीत घेऊन सुद्धा विश करू शकत नाही. मग अतुल म्हणाला, हरकत नाही सर, जा ना तुम्ही तिकडे. अतुल तेवढं सोडून बोल. मग वाट पहा, सब्र का फल मीठा होता है. मॅडम येतील तेव्हा जोरदार सेलिब्रेशन करा. वाटल्यास मी तयारी करून देतो फर्स्ट नाईट सारखी. मी त्यात खूप एक्सपर्ट झालोय. You know very well sir, होय ना? असं म्हणून अतुल त्याला चिडवत हसू लागला आणि अर्जुनने हसून त्याच्या पाठीत धपाटा टाकला आणि म्हणाला, आणि मार खाण्यात पण एक्सपर्ट आहेस तू. आणि अतुल रडकं तोंड करून पाठ चोळत म्हणाला, आणि तुम्ही मार देण्यात एक्सपर्ट आहात. मग अर्जुन म्हणाला, येस I am, तो तर मी आहेच. आणि आता तू म्हणतोस तसंच करावं लागेल बहुतेक. काय अगेन हनीमून? अतुल पुन्हा हसून म्हणाला, शट अप अतुल, ती आल्यावर ग्रँड व्हॅलेंटाईन सेलिब्रेशन. मग आज मेहंदी होती. रियाच्या हातावर खूप सुंदर मेहंदी मेहंदी काढली जात होती. तन्वीसुद्धा सुंदर सजली होती. लाल रंगाचा ड्रेस तिनं घातला होता. मॅचिंग बांगड्या, इयरिंग, ज्वेलरी सगळं घालून तिनं तिचा एक फोटो काढला आणि तिच्या क्रेझी हबीला पाठवला. म्हणजे तिला इतकी सजलेली पाहून तरी तो धावत येईल असं तिला वाटलं. तन्वीची गडबड चालली होती. ती एकटीच सगळीकडे लक्ष ठेवत होती, पण दोन करडे डोळे तिच्यावर लक्ष ठेवून होते. रात्रीचे साडे दहा वाजले होते. अर्जुनने तन्वीचा फोटो पाहिला. तो अजून ऑफिसमध्येच होता. वाव, काय स्वीट दिसते माझी हॉट बेबी डॉल. तिला तर कोणताही ड्रेस सुंदर दिसतो. तिच्या अंगावर जो ड्रेस घालेल त्या ड्रेसला तिच्यामुळे शोभा येते असं त्याला वाटलं. पण आजच्या या ड्रेसमध्ये ती खूप खूप सुंदर दिसत होती, एकदम मार्वलस. पण इतकी हेवी ज्वेलरी का घातली आहे तिनं? झेपत तर असेल का तिला? आणि किती त्या बँगल्स, एवढं ओझं सांभाळून कशी सगळं कामं करत असेल? त्या स्वित्झर्लंडमधील हनीमून दिवशी तर एवढं सगळं घालून बेडवर नुसती बसली होती, तरी ओझं वाटत होतं मॅडमना. हम्म, भावाचं लग्न आहे ना, आता काही कुरकुर करणार नाही असं तो म्हणाला आणि खुर्चीतून उठला. आणि साधारण अर्ध्या तासाने आता तन्वीला एक फोन आला आणि ती फोनवर बोलत होती. बोलता बोलता तिला त्या गोंधळात काहीच ऐकू येत नव्हतं आणि ती घराच्या गार्डनमध्ये आली. रात्र बरीच झाली होती. गिरीश आणि गार्डसुद्धा तिने जेवण करून आउट हाऊसमध्ये पाठवले होते, कारण आता रात्र होती आणि ते सगळे झोपले होते आणि तन्वीसुद्धा कुठेच जाणार नव्हती. आणि अचानक तन्वीच्या तोंडावर आणि डोळ्यांवर कोणीतरी पट्टी बांधली. तिचे दोन्ही हात बांधले. तिचा मोबाईल खाली पडला. हे सगळं इतक्या झटपट झालं की तिला आता काहीच समजत नव्हतं की हे काय घडतंय तिच्यासोबत. तिला तर आरडाओरडासुद्धा करता येईना. तन्वी आता खूप घाबरली होती आणि तिला उचलून गाडीत टाकलं आणि गाडी सुरू झाली. गाडीचा ड्रायव्हर फार कुत्सित हास्य करत होता आणि तन्वीला मात्र काहीच कळत नव्हतं. फक्त तिला कुठेतरी नेलं जात आहे एवढंच कळत होतं. वेळ रात्रीची, गाडीच्या काचा बंद होत्या. ती फक्त कबुतरासारखी फडफड करत होती. तो ड्रायव्हर सारखा तिच्याकडे बघायचा आणि हसायचा.
साधारण पंधरा वीस मिनिटांनी गाडी एके ठिकाणी थांबली. त्या ड्रायव्हरने पुन्हा तिला उचलून घेतलं खांद्यावर. तरीही ती तिच्या बांधलेल्या दोन्ही हातांनी त्याच्या खांद्यावर फटके मारत होती आणि पाय हलवत होती. मग तिला एके ठिकाणी बेडवर ठेवलं आणि तिच्या काळजात धस्स झालं. त्याने तिच्या तोंडाची पट्टी काढली आणि ती ओरडायला लागली, कोण आहे? मला कुठे आणलं आहे? मला सोडा, याचे परिणाम चांगले होणार नाहीत. अर्जुन, अर्जुन. ती अर्जुनला हाका मारत होती आणि ते ऐकून तो ड्रायव्हर असलेला तिचा किडनॅपर आणखीनच हसत होता. पण एका शब्दानं तो बोलला नाही, कारण तन्वी त्याचा लगेच आवाज ओळखेल म्हणून. इकडे कुणाल तन्वीला शोधत होता, पण तन्वी कुठेच दिसत नव्हती. बागेमध्ये एका नोकराला तिचा मोबाईल दिसला आणि त्याने कुणालला तो दिला. आता काय करायचं? कुठे शोधायची तन्वीला? आणि आता अर्जुनने विचारलं तर काय सांगायचं? कुणालला तर आता तन्वीपेक्षा अर्जुनचं जास्त टेन्शन आलं होतं. शैतान का नाम लिया और शैतान हाजीर. तन्वीच्या मोबाईलवर अर्जुनचा फोन आला. आता या पिसाळलेल्या धूमकेतूला मी काय सांगू असं म्हणून कसाबसा कुणालने फोन उचलला आणि अर्जुन म्हणाला, कुणाल, वेअर is तन्वी? तू का फोन उचललास तिचा? आणि कुणालला घामाच्या धारा लागल्या, हातपाय लटपटू लागले आणि सध्या तरी वेळ मारून नेण्यासाठी तो म्हणाला, अरे अर्जुन, ती मेहंदी काढत आहे. अर्जुन म्हणाला, ओके, मग मेहंदी तर हाताला काढतात का तोंडाला? तोंडाने तर बोलूच शकते ना ती. तिच्या कानाला फोन लाव. आता काय करायचं? आणि कुणाल घाबरून म्हणाला, अरे ती वॉशरूममध्ये आहे. अर्जुन चिडून धारधार पण मध्यम आवाजात म्हणाला, कुणाल, मेहंदी लावून ती वॉशरूममध्ये स्विमिंग करते का? आणि घाबरलेला कुणाल म्हणाला, हो. आणि अर्जुन त्याचा टोन कायम ठेवत म्हणाला, Are you out of your mind? Kunal, तू काय लपवतोयस माझ्यापासून? पटकन बोल. तसा कुणाल थरथर कापू लागला. आता या वाघाला कसं सांगू की त्याची बायको सापडत नाही, हा तर मला फाडूनच खाईल. आणि अर्जुन म्हणाला, हॅलो, तुझ्याशी बोलतोय मी, कुठे आहे तन्वी? तिला फोन दे. हो हो असं म्हणून कुणाल म्हणाला, अरे ती झोपली आहे. आणि अर्जुन म्हणाला, ती तुझं लग्न लागल्याशिवाय झोपणं शक्य नाही. कुणाल, तू काय लपवतोयस माझ्यापासून? कुठे आहे तन्वी? ती रुसली आहे का माझ्यावर, मी नाही आलो म्हणून? आणि आता कुणालला आपोआप कारण मिळालं आणि म्हणाला, हो हो, ती रुसली आहे आणि तुझा फोन घेत नाही. आणि अर्जुन चिडून म्हणाला, ठीक आहे, नाही घेऊ दे असं म्हणून फोन कट केला. आता कुणालला खूप टेन्शन आलं होतं. तो सोफ्यावर हेल्पलेस होऊन बसला होता. रात्रीचे सव्वा अकरा वाजले होते. पोलिसात कळवावं असं त्याला वाटत होतं, पण थोड्या वेळानं कुणालच्या फोनवर एक अननोन नंबरवरून फोन आला. समोरून किडनॅपर करड्या आवाजात बोलत होता, हॅलो, तुझी बहीण माझ्या ताब्यात आहे. आणि हे ऐकून कुणालच्या पायाखालची जमीनच सरकली. तो मटकन खालीच बसला आणि रडक्या आवाजात म्हणाला, कोण आहेस तू? काय हवंय तुला? तो किडनॅपर विचित्र हसत म्हणाला, मला जे हवं होतं ते मी घेतलंय. मला तुझी बहीण हवी होती. कुणाल म्हणाला, प्लीज प्लीज तिला काही करू नका. हवं तर मी तुम्हाला काय पाहिजे ते देतो, पण प्लीज तिला सोडा. आणि तो किडनॅपर म्हणाला, बोल, काय करू शकतो तू तुझ्या बहिणीसाठी? कुणाल रडत म्हणाला, काहीही करेन, तुम्ही सांगाल ते करेन, पण तिला काही करू नका प्लीज. तो किडनॅपर म्हणाला, तू तुझा जीव देशील? आणि कुणाल एका पायावर तयार होत म्हणाला, हो हो, मी देईन जीव, पण तिला सोडा. मग तो किडनॅपर म्हणाला, पण तुझा जीव घेऊन मला काय मिळणार? मग काय करू सांगा, तुम्ही सांगाल ते करेन. कुणाल पुन्हा म्हणाला, पण तिला सोडा. मग तो किडनॅपर म्हणाला, लग्न कॅन्सल करशील? कुणाल म्हणाला, हो हो, मी नाही करणार लग्न, पण माझं लग्न कॅन्सल झालं तर तुम्हाला काय मिळणार? आणि तो किडनॅपर हसून म्हणाला, साल्या तुझ्या लग्नामुळे माझ्या रोमॅन्सचा आठ दिवस झाले बँड वाजला आहे, तो तरी बंद होईल आणि माझी बायको माझ्या घरी येईल. असं तो किडनॅपर त्याच्या मूळ आवाजात म्हणाला आणि कुणालच्या डोक्यात शिट्ट्या वाजल्या. अर्जुन तू? आणि समोरून अर्जुन खूप खूप हसायला लागला. कुणालला तर आता हसावं की रडावं तेच कळेना. त्याचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. मग सगळं लक्षात येऊन कुणाल आनंदाने म्हणाला, अर्जुन म्हणजे तू तन्वीला, तन्वी तुझ्याकडे, तुम्ही कुठे आहात? आणि अर्जुन हसून म्हणाला, साले साहब लोकेशन तो नाही बताएंगे, पण एवढं लक्षात ठेव, ती सुखरूप आहे, माझ्यासोबत आहे. तू काळजी करशील म्हणून तुला फोन केला आहे. आता व्हॅलेंटाईन डे संपायला थोडाच वेळ शिल्लक राहिला आहे. So let's enjoy our first Valentine day. अजून त्या वाघिणीचे डोळे खोलले नाहीत, तिला पण फेस करायचं आहे मला. असं म्हणून अर्जुनने फोन ठेवून दिला. आणि कुणाल पुन्हा गर्भगळीत होऊन खाली बसला आणि म्हणाला, this man is very dangerous, very very horrible. आता पुढचा एपिसोड तन्वी अर्जुन व्हॅलेंटाईन स्पेशल असणार आहे. आणि आता तन्वी अर्जुनचा कसा बँड वाजवेल हेही पाहायला नक्की आवडेल ना? कमेंट्स करून नक्की सांगा. Thank you.